Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला आणि अनेक दिग्गजांना या निवडणुकीत धक्का बसला. यंदाच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळवत सत्तेची चावी आपल्याकडे राखण्यात यशस्वी ठरली, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. पण यंदाच्या विधानसभेत सर्वात मोठा उलटफेर पाहायला मिळाला. मतदारांनी महायुतीच्या पदरात मताचं दान टाकलं, पण त्याचबरोबर अनेक विद्यमान आमदारांना पराभवाची चव चाखायला भाग पाडलं. अनेक ठिकाणी तर मतदारांनी प्रस्थापितांचा पुरता धुव्वा उडवला. यंदाच्या निवडणुकीत तब्बल पासष्ट आमदारांना पराभवाचा सामना करावा लागला. एवढंच काय तर तब्बल सहा आमदारांचं तर डिपॉझिटही जप्त झालंय. कोण आहेत ते माजी आमदार तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील एकूण दोनशे पन्नास विद्यमान आमदारांनी निवडणूक लढवली. त्यापैकी एकशे पंच्याऐंशी आमदार पुन्हा विजय मिळवण्यात यशस्वी ठरले. मात्र पासष्ट आमदारांना पराभवाचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे तब्बल सहा आमदारांचं डिपॉझिट जप्त झालंय. या पराभूत आमदारांमध्ये सर्वाधिक एकोणीस काँग्रेसचे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दहा आमदार निवडणुकीत पराभूत झाले. तर शरद पवार पक्षाचे आठ आणि उद्धव ठाकरे यांचे सात आमदार पराभूत झाले. सोबतच एकनाथ शिंदे यांच्या सहा, भाजपाच्या पाच, बहुजन विकास आघाडीच्या तीन, प्रहाराचे दोन, एम I am आणि मनसेच्या एका आणि तीन अपक्ष आमदारांना पराभव यांचा सामना करावा लागला. या सर्व आमदारांना मतदारांनी नाकारल्याचं निवडणुकीमध्ये जाहीर झालंय. शरद पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पश्चिम Maharashtra त तर सर्वाधिक वीस विद्यमान आमदारांना विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर विदर्भात बारा आमदारांना पराभवाचा सामना करावा लागला. मुंबईतही आठ विद्यमान आमदारांना पराभव स्वीकारावा लागला. मुंबईतील बोलायचं झालं तर वर्सोव्यातून भारती लवेकर, भायखळ्यातून यामिनी जाधव, माहीममधून सदा सरवणकर, वांद्रे पूर्वमधून जिशान सिद्दीकी, चेंबूरमधून प्रकाश फातर्पेकर, अंधेरी पूर्वमधून ऋतुजा लटके, भांडूपमधून रमेश गोरगावकर आणि आपला आमदार संघ सोडून मानखुर्दमधून निवडणूक रिंगणात उतरलेले नवाब मलिक यांचा निवडणुकीत पराभव झाला. विशेष बाब म्हणजे मीरा भाईंदरमधून गीता जैन, मानखुर्दमधून नवाब मलिक, मेळघाटमधून राजकुमार पटेल, मोर्शीमधून देवेंद्र भुयार, गेवराईतून लक्ष्मण पवार आणि आष्टीमधून बाळासाहेब आजबे या सहा विद्यमान आमदारांवर डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की ओढावली. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीनं Maharashtra तील अनेक प्रस्थापितांना धक्का बसल्याचं बोलता येत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.